सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर असलेल्या हॉटेल गुरुकृपामध्ये जेवणासाठी परिवारासह आलेल्या एका इसमाने दारू पिऊन रिकामी बॉटल शेजारी असलेल्या वाटिका हॉटेलमध्ये फेकल्यानंतर उद्भवलेल्या राड्यात पोलिसांनी आठ आरोपीसह इतर चार ते सहा जणांना लक्ष्य केले होते. यापैकी पकडण्यात आलेल्या दोन आरोपीची चार दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर सेलू न्यायालयात बुधवार बारा जून रोजी हजर केले असता न्यायाधीश मंदार राऊत यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, अशी माहिती तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी दिली. शहरातील पाथरी रस्त्यावर असलेल्या हॉटेल गुरुकृपामध्ये दारू पिऊन रिकामी बाटल शेजारच्या हॉटेलमध्ये फेकणाऱ्या इसमामुळे एकच गदारोळ उडाला. प्रकरण शेव शेवटी माफीनाम्यानंतर मिटले असताना हॉटेलच्या कामगारांनी फेकलेल्या बॉटली लागलेल्या धीरज रोडगे यास मारहाण करण्यात आली, तेव्हा धीरज रोडगे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर मुख्य आठ आरोपीसह इतर चार ते सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी केलेल्या तपासात आतापर्यंत आठ आरोपी निष्पन्न झाले आहेत. त्यापैकी पोलिसांनी बाबासाहेब लोखंडे, अरुण पांचाळ, राहुल वाकळे, सुनील वाघमारे यांना ताब्यात घेऊन न्यायालयात दहा जून रोजी हजर केले असता न्यायालयाने राहुल वाकळे, सुनील वाघमारे यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. त्यांची तुरुंगात रवानगी करण्यात आली होती. तर बाबासाहेब लोखंडे, अरुण पांचाळ यांची चार दिवसाची पोलीस कोठडी बारा जून रोजी संपल्यानंतर त्यांना न्यायालयात हजर केले असता या दोघांची पुन्हा तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. मालकासह हॉटेलचे कामगार या घटनेत आरोपी असल्यामुळे दोन जूनपासून बंद असलेली गुरुकृपा हॉटेल आठवड्यानंतर अकरा जूनपासून सेलूकरांच्या सेवेत पुन्हा पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. हॉटेल गुरुकृपाच्या मालकासह चार आरोपी फरार आहेत. दोन जून रोजी हॉटेल गुरुकृपामधील राड्यानंतर पोलिसांना निष्पन्न झालेल्या आठ आरोपीपैकी रेवा बगानी, मुकेश बगानी, अमन बगानी व अन्य एक जण हे अद्यापही फरार आहेत. तर इतर आरोपी निष्पन्न करण्यासाठी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे हे पुढील तपास करत आहेत.